मी यशस्वी. सत्यमेव जयते न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज सोमवार 15 डिसेंबर 2025.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा श्री शंभूतीर्थ येथे भव्य लोकार्पण सोहळा पार पडला. इचलकरंजी येथील हेलिपॅडवर आमदार डॉक्टर श्री राहुल आवाडे, माजी आमदार श्री प्रकाश अण्णा आवाडे आणि आयुक्त पल्लवी पाटील यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांचं स्वागत केले.
शौर्य, त्याग आणि स्वाभिमानाचे प्रतीक धर्मवीर संभाजी महाराजांना मानाचा मुजरा.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी आणि श्री संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या शुभ हस्ते लोकार्पण सोहळा पार पडला. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज समिती आणि इचलकरंजी महानगरपालिकाच्या वतीने व शहराच्या सुशोभीकरण अंतर्गत हा पूर्णाकृती पुतळा श्री शंभूतीर्थ म्हणून लोकार्पण झाला. पुतळ्याच्या अनावरणवेळी मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस म्हणाले, नागरिकांनी पुढाकार घेऊन लोकसहभागातून हा पुतळा उभारला आहे.
हे एका अर्थाने जनतेचं स्मारक आहे, असे मत त्यांनी व्यक्त केले. या सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर व इतिहासप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज समिती आणि इचलकरंजी महानगरपालिकाच्या वतीने व शहराच्या सुशोभीकरण अंतर्गत हा लोकार्पण सोहळा पार पडला.
प्रमुख उपस्थिती श्री प्रकाश आबिटकर, आरोग्य व कुटुंब कल्याण तथा पालकमंत्री कोल्हापूर, वैद्यकीय शिक्षण मंत्री श्री हसन मुश्रीफ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री श्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार श्री धैर्यशील माने आदी मान्यवर उपस्थित होते. छायाचित्र छोटू सिंग, प्रेस फोटोग्राफर, संपादक सौ आरती फुटाणे. धन्यवाद.